मराठ्यांच्या पोरांना मुंबईत काठी डावचली तर महाराष्ट्रातला एकही पाणंद रस्ता सुरू राहिला नाही पाहिजे मराठा आंदोलन मनोज जरंगे पाटील यांचा राज्य सरकारला गंभीर इशारा मराठा समाजाच्या सर्व राजकीय लोकांनी समाजाच्या बाजूने उभे राहावं हो। एक घर एक गाडी सत्तावीस ऑगस्टला निघालीच पाहिजे मनोज जरंगी पाटील यांचं प्रतिपादन मराठ्यांच्या पोराला मुंबईत काठी डावचली तर महाराष्ट्रातला एकही पाणंद रस्ता पण सुरू राहिला नाही पाहिजे असा गंभीर इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे एकोणतीस ऑगस्टच्या मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी आंतरवाली सराटीमध्ये महत्वाची पत्रकार परिषद घेतली यावेळी सरकार जवळ दोन दिवस आहेत आमची मागणी मान्य करा अन्यथा करोडोंच्या संख्येनं मराठा मुंबईच्या दिशेने कूच करतील त्याचबरोबर मराठा समाजातील राजकारणात असणाऱ्यांनी समाजासोबत उभं राहावं मात्र मराठ्यांच्या एकाही फोराचं डोकं फुटलं किंवा काठी जरी डोचली तर महाराष्ट्रातला पाणन रस्ता पण सुरू राहता कामा नये असा गंभीर इशारा जनांगी पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे सत्तावीस ऑगस्ट को मुंबई जाण्याची नाराजी आहे नाराज दिलेला आहे मुंबईला चाललो आहे मागण्यासाठी पूर्ण मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण त्याची अंमलबजावणी घेणार सोडत नाही दादा आम्ही खोटं नाटं बोलायचं आणि जिरायचं अठराड्यापणाची वागणूक द्यायची मराठ्याला आणि पुन्हा शान असं दाखवायचं तेच सण नाही होत मराठ्यांना आता द्यायचं जीवार आलं मराठी करोडत मुंबई निघाले आता अपमान होईल ना असून मोदी साहेब विचारू शकतात ना देवेंद्र फडणवीसला मराठ्याचं असून आरक्षण कमी नाही दिलं नाचिकी होईल ना अपमान होईल मग आता आईचं नाटक पुढं काही आणि मी बोललोच नाही ना त्याच्या आईला मी बोललोच नाही त्याची आई तशीच आमची आई आम्ही तेव्हा सन्मान देणारे आहेत बोललो असेलच कदाचित ओगात शब्द माग घेतला मी माझा शब्द माग घेतो काय अडचण आहे करून सुद्धा आमच्या आई बहिणी डोके फुडले तवा तू तर पोलिस कोण बोलला आमच्या आई कोण नाही बोलला किती फरक करतो तू आमच्या आई बहिणीत त्या म्हणजे मराठ्याला द्यायचं जेव्हा आला आरक्षण त्याला म्हणून आता आईच्या नावाखाली करायचं आता तर लय मराठी येणार आहे आता मराठा सांगतो आता तर मुंबईत चालाच याला आरक्षण द्यायचं जीवार आले नाही खोट नाटक करायला लागला आता हे लबाला बोलला रडकणी निघले राजकारणासाठी राजकीय पदासाठी आई बापाचा बी बळी द्यायचा काय आता कोणत्या थरा चाललाय समाज की मुंबई जाण्याची जी तयारी आहे आज अंतिम चरण दिली आहे कशी तयारी हो आता लय तयारी झाली ना आता तर होणार आता पुढे राहिला दोन दिवसात आता तर लय होणार काहीतरी पोस्टर टाकली म्हणते मला माहित नाही कि आईची काहीतरी बोललेलीची मी तर ते शब्द प्रामाणिकपणानं माग घेतला पण आमच्या आईला मारलं तव्हा कुठे गेल तर तू तवा नाही बोलला झालेला हल्ला चांगला नाही पोलिसांवर केशी करा पोलिसाला बडतर्प करा कब नाही मारला त्यांना तर बढती दिली त्या हरणाऱ्या पोलिसाला आणि केशी आमच्यावर केल्या तीन आमच्या आई बहिणीवर तुझ्या आईवर तो केस नाही केली आम्ही काय बोल ना आमच्याकडे जनरल खेड्यात काय असतं देवेंद्र फडणवीस आमच्या लोकाला कळतय तू किती डावसाज आमच्याकडे जनरल बोलण्या बोलण्या सुद्धा शादेवून बोलते चेड्यापाड्या त्याच्यामुळे मराठीने बोल केला जाणून बुजून करतायत अहो चलता बोलता माणसं मित्र एकामेकाला शिवाय देत एकामेकाला ग्रामीण भागातले पोरत आणि शेतकऱ्यात पोरत बोलता बोलता भाष भाषात तापला भाष्यात बोलताना सुद्धा शाद देत त्याचा इश्यू केला म्हणजे तू किती रडकाय आता मराठ्याला आता तू झिरवायला लागलास तो ह्या जीव आलं मराठ्याला आरक्षण द्यायचं कारण मराठ्याचं हक्काचं आरक्षण आहे सरकारी नोंद द्यायच्या जीवावर आल्यात मग काय नाटक करायचं तर आता आईला पुढं घातलंय आईला आईच्या पदराच्या लपतो मला वाटलं लप मारखा आहे तू आपण कर।, कर तू कर तू व्हिडिओ टाकतो सोशल मीडियावर मी मुंबईला येणार आहे मराठी बी येणार आरक्षण सुद्धा घेणार आहे दिवंत तू किती लप कशाला बळी देतो आईचा राजकारणासाठी तू त्या राजकारणावर लाथ मारली पाहिजे असल्या राजकारणाला एक अकरी सवाल आपने मराठा समाज से अपील कि की जप जाते बघ पाच हजार नाही सगळ्यांना सांगितलं पाण्याची तयारी करा अँलची तयारी करा सगळ्यांना सांगेल सगळा समाज घेणार आहे आता तर लय घेणार आहे आता ना तुम्हीच बातम्या काढल्या आता आता तर मराठा समाज सगळ्या टाकतील आता तर दोन दोन महिने पूर्ण निवड घेऊन येणार आहेत आता आता तर बघा एका रात्रीत किती बदल होतो किती जोर आलं त्याचं आरक्षण द्यायचं म्हणून ती परिस्थिती झाली जेव्हा आलं ना आईचा मुद्दा कुठं केला अरे आमच्या जनरल खेल्यापाड्या शिवाय त्या एकामेकाला एवढं समजून घ्यायचं आम्ही राज्य तुझं आहे तू प्रमुख आहे आम्ही राज्याचे लेकर आहेत त्या राज्याच्या लेकराकडून एखादा शब्द केला तर त्याचा इश्यू करायचा लगेच आईची सुद्धा किंमत घाला लागला लोकाला दाखवून असं बोललेले कुणी दाखविल का आईला असं असं बोललय तर कुणी दाखविल का फोन करून समजून सांगा उलट असे नका बोलू जजू लगेच सोशल मीडियाला टाकले राह आई सुद्धा येणे समजून घ्या महाराष्ट्रातल्या मराठी आरक्षण द्यायचं जीवावर आलं म्हणून स्वतःच्या आईच सुद्धा यांनी सोशल मीडियाला टाकले काय पोरगा पोटी झालं मला गाड्या उनतीस तारीख आपला पेन्शन जो आहे मुंबई मे शुरू करने वाले आहे इस दौरान सरकार से कुछ चर्चा या फिर सरकार से कुछ अपेक्षा आहे चर्चा नाही फिरच्या नाही काय चर्चा नाही आणि काय आरक्षण पाहिजे आणि घ्या ना थँक्यू दादा